स्थानिक गुन्हे शाखेकडून मोठी कारवाई, 6,69,202 रुपयांचा चोरीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेने पोलीस स्टेशन खदान येथे दाखल गुन्ह्याचा यशस्वी तपास करून तब्बल 6,69,202 किमतीचा चोरीचा मुद्देमाल जप्त केला आहे. दिनांक 29 जानेवारी 2026 रोजी पोलीस स्टेशन खदान येथे अपराध क्रमांक 291/26 कलम 331(4), 305 अ BNS नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेने करून आरोपी सय्यद फैजान सय्यद करीमोद्दीन, वय 18 वर्ष 6 महिने यास ताब्यात घेण्यात आले. विचारपूस दरम्यान त्याने हा गुन्हा त्याचे साथीदार शेख जुनेद उर्फ दानिश शेख हनीफ, अब्दुल रफिक अब्दुल अलीम यांच्यासोबत केल्याची कबुली दिली. तपासादरम्यान आरोपीकडून चोरीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यामध्ये दोन सोन्याच्या बांगड्या, एक सोन्याची चेन, दोन सोन्याच्या अंगठ्या, एक चांदीचा जोड चेनपट्टी, रोख रक्कम 22,280, एक रेडमी कंपनीचा मोबाईल, एक ॲपल कंपनीचे इयरबड, गुन्ह्यात वापरलेली एक बजाज मोटारसायकल असा एकूण 6,69,202 किमतीचा मुद्देमाल आरोपीकडून जप्त करण्यात आला आहे. आरोपीसह जप्त मुद्देमाल पुढील कायदेशीर कारवाईसाठी पोलीस स्टेशन खदान यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शन.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.